मी अनंत कृष्णा शिंदे, मुंबई. माझ्या कवितेचं नाव आहे बेधुंद पाऊसधारा. बेधुंद पाऊसधारा. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 यासाठी मी ही कविता पाठवत आहे. आज मी वेडी झाले मातीच्या धुंद गंधात. आज मी वेडी झाले मातीच्या धुंद गंधात. ओली चिंब भिजले मी या पहिल्या पावसात. ओली चिंब भिजले मी या पहिल्या पावसात. पाहुनी मज ओले ती चाफा बघतो हासत. पाहुनी मज ओले ती चाफा बघतो हासत. आला मयूरही उडत थुई थुई आनंदे नाचत. आला मयूरही उडत थुई थुई आनंदे नाचत. लबाड हा पवन करी ओल्या अंगाशी लगट. लबाड हा पवन करी ओल्या अंगाशी लगट. शहारले अंग माझे ग जादू त्याच्या स्पर्शात. शहारले अंग माझे ग जादू त्याच्या स्पर्शात. खुलले सौंदर्य केसांचे जलबिंदूंच्या मोत्यात. खुलले सौंदर्य केसांचे जलबिंदूंच्या मोत्यात. करुनी रिंगण नाचते धरुनी हात हातात. करुनी रिंगण नाचते धरुनी हात हातात. बागडते होऊने बेभान वृक्षही माना डोलवती. बागडते होऊने बेभान वृक्षही माना डोलवती. हिरवे कोवळे नवतृणही शिरी मोती झेलती. हिरवे कोवळे नवतृणही शिरी मोती झेलती. सजले विशाल माळरान विहंगही गाणे गाती. सजले विशाल माळरान विहंगही गाणे गाती. गालात हसते वसुंधरा नवनवती ही लाजवंती. गालात हसते वसुंधरा नवनवती ही लाजवंती. खट्याळ पाऊस धारांची गंमत आहे ओळखून. खट्याळ पाऊस धारांची गंमत आहे ओळखून, ओल्या माझ्या ओठांवरची हळूच ग पुसली खूण. ओल्या माझ्या ओठांवरची हळूच ग पुसली खूण. हरवले गर्दीत सख्यांच्या सतावते मज आठवण. हरवले गर्दीत सख्यांच्या सतावते मज आठवण. कुठे हरवला जीवलग शोधते हे व्याकुळ मन. कुठे हरवला जीवलग शोधते हे व्याकुळ मन. धन्यवाद.